नाशिकमधून बातमी आहे. नाशिक मुंबई महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वामध्ये हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. महामार्गावर खड्डे बुजवण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक मुंबई महामार्गावर हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. महामार्गावर असलेल्या खड्ड्यांसंदर्भात हे आंदोलन आहे.
अगोदर 8 दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचे PD RO यांना देखील सांगितलं होतं की ताबडतोब या खड्ड्यांवरती आपण खड्डे भरण्याचं काम लवकर सुरू करावं, कारण आपण टोल वसूल करत असताना टोलच्या ॲग्रीमेंटमध्ये असतं का जर 24 तासामध्ये खड्डा भरला, खड्डा भरायची जबाबदारी ही त्या टोल धारकाची असते. आणि म्हणून मला असं वाटतं का या ठिकाणी जर 8 दिवसा 15 दिवसामध्ये जर हे खड्डे भरले गेले नाही आणि वाहतूक सुरळीत झाली नाही तर टोल बंद करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
6 ते 8 टीम ऑलरेडी आमची डिप्लॉइड आहे. हा सगळ्यात जास्त बाधित झालेला आंबेबाहुल्या फाट्यावर गोडसे साहेबांनी दाखवल्याप्रमाणे आमची टीम विल्लोळीपर्यंत आलेली आहे. आज दुपारी तिथे काम चालू होईल आणि हा सुस्थितीत करण्यात येईल.
नाही बरं, एवढे खड्डे पडले तरी बुजवण्यात काय येत नाही त्या.
नाही नाही नाही, आमची कंटिन्युअस टीम चालू आहे. फक्त कसं आहे, बिट्युमिनस मटेरियलचं शॉर्टेज असल्यामुळे कोल्ड मिक्स अवेलेबल करून भरण्यात येत आहे. तो तुम्हाला
नाही पण नियमानुसार किती वेळात खड्डे बुजवण्यात येईल?
24 तासात भरले पाहिजे ते मान्य आहे. इथे किरकोळ डागडुजी आपण केलेली पण होती, पण त्यांनी काही फरक पडत नसल्यामुळे आज आपण तिथे कोल्ड मिक्स एक वेगळं मटेरियल अरेंज करून आज दुपारनंतर इथे तुम्हाला फरक दिसेल.